काय चाललंय ते? हे फुलदाणी
नमस्कार मंडळी, सगळ्यांना नमस्कार. झालं का जेवण वगैरे? आज होता श्रावण महिन्यातला चौथा सोमवार, त्याच्यामुळं बऱ्याच जणांचं उपवास वगैरे सोडून झालेले असतील. तर म्हटलं चला आज यूट्यूबला जराशी लाईव्ह घेऊया,
हा सापडलं, केरळ फ्ली मार्केट.
बरोबर का नाही?
चला शॉपिंगला जाऊया.
तर या लवकर जॉईन करा आपली लाईव्ह.
हे निसर्गरम्य वगैरे खूप झाला. हा खरंच.
परत एकदा आपण लाईव्हला आलेलो आहे.
तुम्हाला काही बघायचं असतं की नाही कोणास ठाऊक, नुसतं आपल्या खरेदी करायला मिळाल्याशी मतलब आहे.
हा मग आमच्या मम्मी साहेबांनी पर्स नाही घेतली तर त्या ठिकाणी गेल्याचा पुरावा काय?
म्हटलं आज लाईव्ह घेऊ. झोपा की, झोपा की मग का झोप ना का काय?
स्वतःसाठीच खरेदी. मी याद्या करायला घेतल्या होत्या. चल आता आमच्याकडची सगळी यादी तूच कर.
झोपा. जेवण झालं का? काय खाल्लं? आणि कसला लोभ लावलाय ती पॅडेक्स कसला आहे ना?
माझी भाऊ किती, बहीण किती, असं कृ- कृतिकाचा मेसेज आला ना?
गणेश दादा श्री स्वामी समर्थ ताई.
अरे आपण काय मॅच खेळलोय का युद्धावर जाऊन आलोय?
गणेश दादा कशा आहात तुम्ही? जेवण झालं का गणेश दादा? आज लय दिवसात लाईव्ह घेतली. म्हणलं चला लोकांना आपण आठवणीत आहे का नाही, का लोक विसरली? काम नाहीये का तुम्हाला? नाही नाही, आम्हाला तर कामच नाही. रातचं काय काम करायचं आहे की काम? लसूण नीट करायचं आहे आता का? सव्वा अकरा वाजले. जेवण झाले का तुमचं?
म्हणजे जिथे तुला असं वाटेल की जायला हवं नाहीये तिथे वापरायचं फक्त.
झालं का? झालं झालं जेवण झालं. तुमचं झालं का
तुम्ही हवं तिथे आणि हवं तितका वेळ फिरू शकता न थकता.
जेवण? झालं.
तुम्हा सगळ्यांना बोलवलं
मला तर लाईव्ह चालू केली की जांभळ्याची येतात बाय, काही समजत नाही.
तुम्ही सगळ्या माझ्याशी नेहमीसारखं वागा, नॉर्मल वागा.
जेवण झालं.
मोकळेपणाने फिरायची माझी शेवटची ट्रिप आहे याची जाणीव करून देणार नाही. पण तुम्ही तर मला बांगडे ठेवणार की नाही.
गणेश दादाचं जेवण झालं का?
ऐका ऐका ना, ते म्हणतायत ना, गरज असेल तिथंच आणि तवाच वापर.
विसरले गणेश दादा तुम्ही आम्हाला. रक्षाबंधनच्या दिवशी मी आणि आईने आठवण काढली होती ताई तुमची.
कुठं तुला सांगितलं असं त्या सारखी आपली मागे मागे मागे.
होय का? खूप खूप आभारी. आणि रक्षाबंधनच्या आदल्या दिवशीच आपल्या चिवताईचा हात पुन्हा फ्रॅक्चर झालाय, माहिती आहे गणेश दादा?
पार्किंग करताना इतका त्रास होतो मला तुझा. बाजूला.
चिवताईच्या हाताला जराशी दुखापत, पुन्हा आजारी, त्याच्यामुळं आता काय सांगू तुम्हाला,
इथं कोणाला माझी काही कमी दिसत काय करू?
काय सांगू शकत नाही मी आता.
म्हणजे एकदम इंडियाला चालले हा?
हा चालले. तुला काय आहे त्याचं? तू निरव खुशाल इथं.
अयो, इंदोरची तुमच्यात तर माझी काय चुकी आहे?
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कंटिन्यू करा थोडा वेळ लाईव्ह.
काही चोचले पुरवले आहेत ना ते सगळं माझ्यामुळे.
कुठेही कोणी जाऊ नका. काय झालं चिवला?
म्हणजे माणसाला कसं कौतुक नाही करायचं, करायचं मग.
चिवला का? चिवताई शाळेमध्ये गेली होती आणि ती पुन्हा त्याच हातावर ऑपरेशन झालेल्या हातावरती पडली, मग परत फ्रॅक्चर झाला हात.
नाही, कौतुक तसं नाही, आता काही डोक्याला लावून
आता काय सांगू तुम्हाला, काय डोक्याला लय दुखणं झालंय.
सारखं चाललंय.
मी तर कुठंच गेले नाही, माझं तर कसलंच रक्षाबंधन साजरं झालं नाही.
मी नसते बोल.
खूप जणांचं आपल्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे.
माझं काय झालं असतं?
प्लीज कमेंट करा, लाईक करा.
मी काय मेलो का बस?
नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा.
आता आमच्या आई बापानं आम्हाला नाही लावले स्विमिंगचे क्लास तर काय करणार?
तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये.
नाहीतर मीच उडी करते पाण्यात.
थोडा वेळ थांबा, यांनी हॅलो म्हटले.
आल्यापासून बघते मी, तुझे लाड संपच नात ग. घरी तेच, इथं तेच.
चिवच्या हाताला परत फ्रॅक्चर झालं, त्यामुळे तर आता घरीच आहे मी, बाजारला वगैरे जात.
मला आवडलीच नाही मी कधी. तर तर तरी बरं आहे, लग्न करून आल्यापासून माझंच चाललंय, खा ग बाई, पी ग बाई.
तुमचं काय चाललंय गणित दादा? बरं आहे का आईचं तुमचं?
सासूरवास काय तुम्हाला आहे का?
हम्म. माहिती मला तुमची शायरी.
मी कसलंच रक्षाबंधन साजरा नाही केलं बघा, लय टेन्शनमध्ये गेलं.
माझ्या सासूला सकाळी उठवायला इथून तास तास लागतो.
माझी सासू तर पहाटे चारला कंबरड्यात लात घालून उठवायची मला.
हो आहे की.
तक्रार कुणाकडे करायची?
पाऊस आहे की.
दादासाहेब तरी होते तुमच्या बाजूने.
तर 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 तुझ्या दादासाहेबांचं कौतुक मला नको सांगू बाई.
पाऊस आहे इकडं, तुमच्या तिकडं आहे का?
तुझे दादासाहेब आता दिसतायत तसे नव्हते बरं.
आज सकाळपासून चालू आहे पाऊस.
हे आता गेल्या काही वर्षात वरमलेत जरा.
हम्म. तुम्हाला तुमचा पोरगा तोंडावर दिसतो सांगून, पण भैया साहेबांना उठल्या उठल्या आधी हातात चहा लागतो.
हे तर काहीच नाही, माझ्या नवऱ्याला तर सकाळी उठल्या उठल्या एका हातात चहा आणि दुसऱ्या हातात बिस्किट लागतं.
आता काय आहे, नाही लावत त्यांच्या पोरांना वळण तर काय करायचं?
थोडाफार येतोय सकाळ दोन मध्यंतरी आलता मगाशी लय जोरदार, पण आता नाही, आता थोडा थेंब थेंब चाललाय, इतका पण नाही जास्त.
एवढे लाडी करता तुम्ही, आमची दुनिया होती का? मीठ नाही भात नाही.
प्रायव्हेट मध्ये केलं ना, पब्लिक मध्ये केलं का?
तुमच्याकडं आहे का? जेवण झालं का मंडळी सगळ्यांचं? कोण कोण जेवण केलं, कोणी नाही केलं, कोणी सोमवार धरला होता, नक्की कमेंट करून सांगा.
पाच डायबिटीज झाले बघते ना मी.
अगं जाऊन सांगशील सगळं साबऱ्यासारखं. मी इथं तोंडावर पडले तर तुला आनंदच होईल हं?
हो, तुम्हाला काय उजेड पाडायचं तो पाडा, मला काय करायचं? जणू काय धाकतच तुम्ही माझ्या.
कमेंट करा, कोण कोण कुठून कुठून आहे, कोणत्या गावावरून, कुठपर्यंत आपली लाईव्ह पोचली कमेंट करून नक्की सांगा बरं.
अगं तुला कळत कसं नाही. हे बघ, आपण इथं जशा वागू शकतो तसं तिथं वागू शकतो का?
कोण कोण कुठून कुठून बघतंय, फक्त गावांची नावं सांगा प्लीज.
नाही वागू शकत. मग इथलं इथं वागून घ्यायचं, इथलं इथं, तिथलं तिथं.
मला नाही आवडत. आपलं कसं ओपन किचन आहे, जे शिजतं ते दिसतं. मी काय म्हणते, सांगता येत नाही तर करायचं कशाला?
हा, जसं काय तू सगळं करतेसच नवऱ्याला सगळं सांगतेस सगळं.
हा. हा. खरं
काय
मी सांगते.
कमेंट करणारी गायब झाली काय एका कितीच.
शक्य तितकं सांगायला पाहिजे पटतंय मला, पण असं आपलं आपलं असं काही.
सिक्रेट पण पाहिजे ना ग.
होय, तुमच्याकडे असतात का गौराई गणपती? चांगलं, आमच्याकडे गणपतीच असतो.
भांडण मिटलं का आपलं?
मी दोन्ही भांडतच नाही.
आता बाप्पांचं आगमन होईल बघा दहा दिवसांनी.
एक बोलू का? तुम्ही उगाच समजले मी तुमच्या पार्टीत
दहा नाही, पाच.
ना मग काय, तुझ्या माझ्या मैत्रिणींना एक
अरे दहा रे.
पाच.
ओ माझा अठरा तारीख ना.
एक करून पटकावताना बघत बसू मी?
हम्म, इतक्या हलक्या काळजाच्या आहेत का तुमच्या मैत्रिणी? दहा चालू आहे
सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे.
अठरा नाही मोजायचं.
कंटिन्यू करा थोडा वेळ लाईव्ह.
एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस.
नवीन असाल कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.
मैत्रीण जराही एअरपोर्ट दाखवला निघाले तुम्ही. मैत्रिणींचं कौतुक सांगताय.
काय म्हणला? गणपती दहा दिवसांनी बसणार आहेत बाळा अजून. आज ही किती तारीख आहे सोन्या?
हा, दहा दिवसांनी.
दहाच दिवसांनी ओम.
मला कंटाळा आला, काहीच करू.
काय गं बाई? मला तर लाईव्ह घेतली की जांभळ्याच यायला लागते बाया, काहीच समजत नाही.
टीव्हीला असं काहीतरी वेगळं पाहिजे, एखादा शो यायला पाहिजे. बिग बॉस.
बिग बॉस होतं ना, आता चालू होईल ना बिग बॉस आहे ना?
हा, पण अजून काही झालं नाही ना.
गणपती बसवतो आपण गणेश दादा, गणपती बसवतो, गौराया नाही बसवत.
घरात जागा नाही.
आता आमचं घरच लय छोट आहे.
आधी बसवायचो की आपण. अगं, जागा कुठं बसवायला? हम्म. आता जागा कुठे बसवायलाच नाही. मला असं टीव्ही सारखी सारखी लय बघू वाटते, पण असं वेगळं काही नाहीच ना.
का?
काय ती बघते सत्तर रोज यांच्याच नाही. असं काहीतरी टीव्हीला यायला पाहिजे, ते सारखं बघायला पाहिजे.
रेस्टॉरंट सारखं सूप.
ती चल बघ.
मला लाईव्ह चालू केली की झोपच ती, काय कळतच नाही, डोळं झाकतात.
आधीच्या मालिका मग असल्या भारी खतरनाक होत्या ना. मला मराठी पिक्चर बघायला आवडत.
डेटॉल साबण एकदम मोफत. नवीन
मी रोज म्हणलं तरी बघेन.
नाही खेळायचं. प्रिया, प्लीज चार्ज कर, याची बॅटरी संपली. नशीब देखील
तुला माहिती का, सकाळी काय पिक्चर आला, भोवरी पिक्चर आलाय, भोवरी.
हम्म हम्म कसला?
भोवरी. आवाज कोणाचा? पाजले ना,
ब्युटी शॅम्पूने डॅन्ड्रफ परत
पाजले ना.
चिवताई चिवताई झोपली का? नाही नाही, चिवताई जागीच आहे.
नंबर वन पसंती. हा पाच लेअर पर्यंत आत जातो.
काय करतोय बाळा?
पाच गरज आहे. मी नाही पाहत.
तर इकडे
पप्पा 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 पप्पा.
चिवताई तर जागीच आहे अजून. चिवताईचा हात दाखवा.
हम्म.
चिवताई या का बाळा इथं मामाला हात दाखव. हळूचे हात, हाताला जपून ये.
बॅटरी नाही मिळत, पण एथर देतोय यार. आठ वर्षांची बॅटरी वॉरंटी.
एकच मिनिट बोलवलं चिवताई. सोन्या इथं हळूच.
घे घे
इकडे बघा, मी खोटं नाही बोलत हो गणित. हे बघा परत आमच्या चौडानी परत परत फ्रॅक्चर करून घेतलंय बघा. आता काय करायचं, जा झोप आता, झोपायचं टायमिंग जरा.
झोपत लागत नाही उगी आई काय
ए कालवा नको करू.
काय सांग ना. मंडळी, ओ मंडळी, तुमच्या घरी गणपती बसणार आहे ना?
आमच्या पण घरी बसणार आहे म्हणून.
आम्हाला कधी बोलवताय मोदक खायला?
<laughs> आपण बाप्पा आल्यावर करू की मग. जा झोप आता.
बोला की अहो, अठरा जण आहे तरी कोण बोलत नाही.
हम्म. हाताला हात नको त्रास करू. चल बस तिथं सोन्या,
दातांचा पिवळेपणा कमी करते आणि देते एक व्हाईट स्माइल.
जा बस, चल जा. चिवलय शहाणी ये ना चिवताई.
आता फक्त एकोणऐंशी रुपयात.
Okay okay. आता कशाचं चिवताई आमच्या सारखाच तीन चार महिन्याला उद्योग करती. कधी बाळा हात नीट झालता, कधी गेलती ग?
जाने जानेवारीमध्ये
पेपरच दिले फक्त. नाही जानेवारीत झालं, या मार्चला गेली शाळेला.
मार्चला एंडिंगचा पेपर दिलं.
हा एप्रिलची सुट्टी गेली, मे जून दो चार पाच महिन्यात तर लगेच आमच्या चिवताईने कार्यक्रम परत करून घेतला आताचा.
हं. मे जून
झोप बाळा जा.
आठवीत जाणार आहे बघ की. आता हा काय कोणता महिना आहे? सप्टेंबर, ऑगस्ट,
सहावी सातवी बाया माझ्या लेकराच्या मागं काय दुखणं लागले. जा झोप.
सातवी म्हण, सहावी सातवी, आता आठवीत नाही, आठवीत नाही.
नाही बाया झोप आता. काय येडीस का, सारखं तीच करते का?
म्हणजे आठवीत जाणार आता मी.
हम्म.
किती महिने राहिले बघ आता, डिसेंबर ते येईलच.
हम्म.
ऑक्टोबर मध्ये दिवाळी म्हणल्यावर शाळेची लोक पंधरा दिवस सुट्टी आणि त्यामध्ये लय सण येतात ग.
हम्म.
होणार आहे तुला झोपायचं तर नीट झोप नाही मी हानी.
नमस्कार मेघाताई, कुठं काय झाले वा लय दिवस झाला आपलं पण व्हिडिओ येत नव्हतं युट्यूबला. कशा झाले का जेवण मेघाताईचं? बाई मेघाताई माझ्या लाईव्हला कधी तरी येतात.
चल सगळ्याजणी शॉपिंगला चालली आहे.
दिव्याचा हात कसा आहे? दिव्याचा हात आता बरा आहे मेघाताई. बाई काय उड कुठं नाही केला आमच्या चिवच्या मागं काय ग्रहमान लागले मला पण काय कळाना लेकराच्या मागं माझ्या सारखं दुखतच तिचं काय नाही काय.
नाहीच शोधत आहे मी.
कदर नाहीये तुला चांगल्या माणसाची.
सकाळी मेसेज केलाय तुम्हाला इंस्टावर.
नाहीये बस.
होय का?
जा आता.
बघितलाच नाही, सॉरी बरं का ताई.
कसला तो माणूस घाणेपणा तुझा.
पर्सनली केला होता का? Sorry sorry,
ऐक ना, सुट्टीवर आलीस की नाही?
मनापासून माफी मागते.
चल चल, सुट्टी एन्जॉय कर.
बघितलंच नाही अहो, कामाने त्याने नको नको झालंय आता.
बरं झालं तुला आठवलं की मी सुट्टीवर आले.
मसाले बिसाले करायचे त्याच्यामुळं.
इथं आल्यापासून एकही दिवस असा गेला नाहीये की मी कोणाचा तरी मेकअप करून दिला नाही. मला हे काम आवडत नाही तुम्हाला हे तुम्हा सगळ्यांची आवाज कळतेय मला, पण मी बारा महिने हेच करत असते.
तुमचं काय चाललंय मेघाताई, बरं आहे का तुमचं? होय का? आमच्या इकडं आजच चालू झालाय का नाही दादा?
सुट्टीवर येऊन पण हेच करायला लागणार आहे हे माहीत असताना तर मग चालेल.
काल पाऊस होता का आपल्याला? नव्हता ना? नव्हता.
ठीक आहे, मी जाऊन सांगते सगळ्यांना.
काय बसते ते आता बसली.
यापुढे कोणी नाही देणार तुला त्रास.
पण तू तिकडं होता ना, कसं काय इथं आला?
सॉरी नका म्हणू का.
तुझ्यापासून आलो तू जवळ.
नाही बघितलंच नाही अहो, काय आता कामामुळं ह्याच्यामुळं.
मी पण कुठं आले उशीर.
मी पण इंस्टाला निवांत आहे म्हणतात ताई. मी पण इंस्टाला मेसेज केला तर रिप्लाय पण नाही. नाही अवघड नाही दादा, बघितलंच नाही, सॉरी बरं का. हम्म, बरोबर. काय आता काम असल्यावरती नाही विलाज होतोय, डोकंच बंद पडतंय.
काय ठरलं? कसं? त्या अंकुश बद्दल ग. मला माहितीये तुला हे पटत नाहीये. पटत नाही असं नाहीये, मी तुझ्याच बाजूने आहे.
कुरिअर वगैरे पॅकिंग करायचा, मसाला करायचा.
पण तरी चिंकूचा विचार येतो ग मनात, तिला काय वाटेल?
तिलाच जास्त उत्साह आहे माझ्या लग्नाचा माझ्यापेक्षा.
तुमचं काय चाललंय मेघाताई? तुमचे बघितले होते एकदा मी लग्नाला कुठंतरी गेला होता तेव्हाच.
हे लेमन की व्हॅनिला? व्हॅनिला.
मला तर लाईव्ह घेतली कधीतरी, मला तर जांभळायची तर बघ, काही कळतच नाही.
लग्नाची प्लॅनिंग आहे ग. मला म्हणाली माझ्यासाठी बाबा नाही, स्वतःसाठी मित्र शोध.
आजकालच्या पोरांच्या मनात काय काय विचार चालू असतील काय सांगता येत नाही बाई.
तेव्हा तुम्ही कोणाच तरी लग्नाला गेला होता ना?
चिंकूशी बोलल्याशिवाय मी काहीही करणार नाहीये.
तू जे करशील ना ते नीट विचार करून कर, आणि जे ठरवशील ते स्वतःच्या आनंदासाठी कर. ठीक आहे?
ए मीता, ऐक ना, हार्ट चांगला आहे का हार्टवाला?
हार्टवाला काय ते एकदाच दाखव.
हा चालतंय, ए चल ग दाखवते.
अगं अगं काय
डोळेच लाल झाले का काय तुम्ही? आज पॅकिंग केलं, मसाला पॅकिंग केलं, थोडासा व्हिडिओ केला.
हे पण भारी आहे, हे घेऊया आपण तुझ्यासाठी.
सलाईनची बाटली आण ना त्याच्यापेक्षा.
तुला शॉपिंग करायचं नव्हतं मग हट्ट का केलास ग?
ते सुपर मार्केटमध्ये सामान फिरवतात ना, तसं फिरवायचंय तुम्हाला मला. ते सामान कुठे काय बोलतं? गप गुमान येतं का नाही तुम्ही जिथे न्याल तिथे?
तेवढ्यात स्वतःला दोनदा सामान म्हणून घेतोस तू.
वाईट परिस्थितीतच माणसाचा खरा चेहरा कळतो. जरा गैरसोय होती असं म्हटल्याबरोबर
मी इंस्टाला प्राईस सांगते नाही का ताई तुम्हाला, लसूण काय किलो आहे ते इंस्टावरती प्राईस सांगते.
ए, मला माहिती आहे
नंबर होता की माझा इंस्टाला ताई तुमच्याकडं, म्हणजे इंस्टाला तर नंबर ऑलरेडी आपण दिलेलाच, काही विषय नाही. हॅलो काकू, कशा आहे? बरे आहे मी,
होणारा त्रास कमी करण्याची रिस्पॉन्सिबिलिटी नकोस ना तू.
मजेत आहे दादा, तू कसा आहे? इंस्टाला माझा नंबर आहे का नाही फोन केला मग एखादा फोन करायचा डायरेक्ट.
ए अरे यार, काय सगळ्या हगिरीला फोन करून फिरताय तरी सकाळपासून. बघावं तिकडे सगळ्या सडविलकर. बास झाला आता हे. आता सगळ्यांनी चुपचाप माझं ऐकायचं.
बाकी काय चाललंय तुमचं?
बघू कशी येत नाही मज्जा.
नंबर सेव्ह केलाय तुमचा. ओके चालेल की, करा व्हॉट्सअपला मेसेज वगैरे करा. आपण त्या ऑर्डरसाठी वगैरे नंबर दिलाय ना. उद्या करते फोन. ओके चालेल. ह्याच्यासाठी दिलाय ना नंबर आपण ऑर्डरसाठी वगैरे लागतोच आणि तो नंबरशिवाय बिझनेस कसा होणार, मग लोकांना कॉन्टॅक्ट करावं लागतं. काकू मी नाही ताई आहे. <clears throat> आता मी आहे ताई आहे मला काहीच कळना. <laughs> तुम्ही टाकताय का नाही व्हिडिओ मेघा ताई यूट्यूबला? माझं तर कामामुळं तर होतच नाही, कधीतरी शॉर्ट वगैरे टाकते. शॉर्ट टाकते आता, मरू दे तिकडं, वेळच नाही लॉंग व्हिडिओ करायला.
माझ्या आजपाशी जीव जीव माझा टांगू दे. घेऊन हवेत दुनिया हवेत घालीन पिंगा आता. मी आभाळ धरून तुम्हाला भरून दावीन ठेंगा आता. झोका नाही झेप घेऊन मी वाऱ्यात, नाही आज वेळ स्वतःच्याही पहाऱ्यात. खेळू झिम्मा ग झिम्मा पुरी झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा पुरी झिम्मा ग, खेळू झिम्मा
हो, आम्ही दररोज टाकतो पण मी येत नाही. काहीतरी प्रॉब्लेमच आहे अहो, काय पण म्हणा मेघाताई. मी पण इतकं यूट्यूबला काम करून करून दमले ना, अक्षरशः थकले बाबा. सक्सेस काय मिळणार नाही. काय पण म्हणा, किती रेग्युलर टाका, रेग्युलर टाकून बघितले, लय कंटेंट मस्त मस्त केले, म्युझिक लावले, एडिटिंग शिकले, काही नाही. मला तर माझं येड डोक्यातनंच निघलं यूट्यूब ही व्ह्यू येत नाही, लोकांपर्यंत पोचत नाही, व्यवसाय वाढत नाही. त्यामुळे मी आता मुवान झाले आहेत ना, कधीतरी टाकायला नाही होऊ शकत. असं मनासारखं नाही, रिस्पॉन्स नाही चांगला पब्लिकचा लय इथं, अजिबातच नाही.
मेथी रात्रभर पाण्यात भिजत घालायची आणि मग त्याने काय होतं? स्किन चांगली होते. मला खूप फायदा झाला.
काही लोक मानसिक स्ट्रेस येण्यापेक्षा मातीत गेलं तिकडे, डोक्यातनं काढायचा, आपल्या कामाका फोकस करायचा.
खायचं नाहीये, चेहऱ्याला लावायचंय.
लय डोक्याला ताण नाही घ्यायचा, येडं व्हायचं धंदे सोशल मीडिया म्हणजे पण.
आटापिटा करून तुम्ही सगळ्याजणी आहात त्याच दिसणार आहात ना?
मी आता वेळ मिळाला तर टाकते यूट्यूबला, नाही तर नाही टाकत.
वैशाली गेली आणि बाहेर रेखा आली असं नाहीये ना होणार?
माझं नाव कशाला घेतलंय?
हॅलो, येस अलिस्टर.
आपल्याला कधी आलं मनात येणार तर टाकते मी. त्याला पण आता शंभरच व्ह्यू येतात, आता शंभर कुठं पन्नास काय.
Went to see the doctor,
त्यामुळे डोक्यातनं काढून टाकले, लय नाही डोक्यात येतात.
and he said it was mainly dehydration and overexertion.
आता मेघाताई किती वर्ष झाले, मी पण बावीस तेवीस चोवीस पंचवीस, आज तीन वर्ष झालं, तीन वर्ष झाले यूट्यूबवर काम करते, काहीच रिस्पॉन्स नाही, काहीच नाही.
ठेवून फिरत राहायचं.
म्हणावा असा रिस्पॉन्स नाही, काय नाही. मातीत गेलं तिकडं का लोकांना लोड घ्यायचा. काहीतरी मनाला वाटलं चला लाईव्ह घ्यावे, काय यातनं लय पैसे बिशे इन्कम होत वाटलं तर जीवन
का नाही करणार बाळा? मूल हा विषय का बायकांना
तरच लय कधी मनाला आलं आठवण म्हणून तरच तो सेव्ह करते, नाही तर नाही. आता आप बघा ना, आज किती वर्ष झाली, लोक सहा महिन्यात सक्सेस होतात, लोक महिन्यात सक्सेस होते ना, तीन तीन वर्ष काम करून पण काहीच नाही म्हणल्यावर काय अर्थ आहे काय गोष्टींना, सांगा बरं.
पर्सनल गोष्टीचं गॉसिप कर नुसतं. गॉसिप नाही केलंय मी.
काहीच तथ्य नाही.
बाबाच्या मैत्रिणी आहेत.
कितीतरी असे आहेत त्यांनी बंदच केले चॅनेल, माहिती आहे का? माझ्या बरोबरच्या कितीतरी जणी आहेत तर त्यांनी बंद केले चॅनेल. नकोच म्हणले बाई, डोकं बंद व्हायचं काम आहे, त्यामुळे लय लोड घ्यायचा नाही.
प्रेम नाही दिसत. ती अशीच पुढत पुढत राहिलीस ना तर मरशील एक दिवस स्वतःच स्वतःपाशी ठेवून.
वैशाली, तुझी काळजी वाटते.
हो, तीन वर्ष झाली, तीन वर्ष जोक नाही ना हो वर्षाताई. आणि माझे तर एक हजार व्हिडिओ झाले.
आणि हवंच असेल
जोक आहे एक हजार व्हिडिओ म्हणजे एक हजार व्हिडिओ कधी बघायचे एक हजार व्हिडिओ?
स्वतःचा नसला तर खाणार.
किंवा मूल नसण्याचा सुद्धा ऑप्शन आहेच आहे.
शंभर, दोनशे, तीनशे.
हजार ठिकाणी.
लग्नासाठी नाव रजिस्टर करून ठेवलं.
जाऊ दे, आपल्या मेमरीज सेव्ह राहिल्या सोशल मीडियावरती, म्हणजे आपल्या पोरांच्या त्या मोबाईलमध्ये कुठे एवढं असतंय, सेव्ह राहत नाही.
मुलं भेटायला येतात तेव्हा मी त्यांना खरं सांगते.
सोशल मीडियावर सेव्ह राहिले आपल्या, कधी पण बघू शकतो.
तोंडावर नाही म्हणून निघून जात.
म्हणजे चिवताई बहुतेक चौथीला, चिव चौथीलाच होती ना सोन्या?
खाण पिणं आहे. नातेवाईक पण तेच तेच बोलत असतात.
चौथी, पाचवी, सहावी, सातवी, चिवताई सातवीला गेली.
लग्न कधी करावं, बाईने लग्नाला उशीर चांगला नाही, मूल वेळेत होऊ द्यावं.
तरी काहीच नाही. माती जाऊ दे तिकडे, डोक्याला ताणच नाही घ्यायचं.
आता नाहीच होणार आहे मूल मला, तर मी काही बाई नाही का? पण फक्त आई होणं म्हणजे बाई होणं नसतं बाळा.
आम्ही अजून एक पण <laughs> तुम्ही तरी एक पेमेंट घेतलं, बरोबर आहे.
असं मागच्या सभागृहावरनं वाटत नाही ना ग, पण स्त्री
तुम्ही अजून एक पण नाही ना. काय ना मग मग काय होतं सांगू का मेघाताई, माझं तर मेन ना हे तू सोशल मीडियावर यायचा
नाही. आम्ही सगळे आहोत ना तुझ्या समोर.
म्हणजे मला माझा व्यवसाय लोकांपर्यंत न्यायचा, तेवढंच माझा विषय होता, बाकी काही नव्हता.
आम्हा प्रत्येकीची वेगळी तऱ्हा आहे आणि आम्ही बायकाच आहोत ना.
ते पण इथं काही सक्सेस झालं नाही. लय असं स्ट्रेसमध्ये कधी कधी मग डिप्रेशनमध्ये पण असं इतकं सोपं नाही आहे क्षेत्र, जे वापरते त्याला माहिती.
तुझ्यासाठी बाई होणं म्हणजे काय हे तुझं तू जाण, बाकी कोणी काही ठरवू.
नंतर म्हणलं मातीतच गेलं, आपलं धंद्याकडे लक्ष द्या, कुठं याच्यावर आपलं घर चाललंय. मी एक घेतलं पेमेंट, खरं प्रामाणिकपणे सांगते, नंतर ना नाहीच घेतलं.
बाई म्हणजे काय याचं डेफिनेशन जी मोडून काढते ना ती खरी बाई.
म्हणलं कुठं ते पेमेंटच्या आणि त्याच्या नादीला, यूट्यूबवरती पैसे लयत, खरं सांगते मी.
आणि आम्हा कोणाचंही अजिबात न ऐकता अखंड डोक्यात जाते ना, ती खरी बाई.
मग काय आठवणी आठवणी राहिल्या. मी चिवताईच्या, चिवताई शाळेत निघाली, सकाळचं काय करते, पप्पांना त्यांना मटकी काढू लागती, असे त्यांच्या खोडकर असं आठवणी राहिल्या.
आज तर होणार आहे.
अशा मोबाईलमध्ये राहिल्या असत्या का? रोज आपण व्हिडिओ केला असता का?
वर्ल्ड लीडर्स आधीपासून बाहेर असते युद्ध कमी
कधीच नसता केला. तेच म्हणायचं, आपल्या आठवणीलाच आपण सेव्ह करत होतो.
त्यात आम्याला चहाला मदत कर जा.
लय डोक्याला ताण नाही घ्यायचा, कुठं आपलं त्याच्यावर चाललंय, आपला व्यवसाय व्यवसाय बघायचा, व्यवसायाकडे लक्ष द्यायचं. आपल्या नशिबात नाही हो मेघाताई, मला तर वाटतं माझ्या तर नशिबातच नाही. लय प्रयत्न केले मी यूट्यूबला, लय लय. आता कुठं तरी काय सहा हजार का सात हजार फॉलोअर्स, सहा हजारच आहेत वाटतं. तीन वर्षात सहा हजार. लोकांच्या एका महिन्यात होते लाख लाख, दोन दोन लाख.
ओके.
नाही मला तर वाटतं ना मेघाताई नाही म्हणणार आपण सक्सेस, त्यामुळे लय ताण नाही घ्यायचा.
पण रोमॅन्स वगैरे काहीच नको आहे.
वाटलं जीवाला एखादा व्हिडिओ सेव्ह करा तेवढाच करायचा, लय नादी नाही लागायचं, खरं सांगते.
हा, मग ठीक आहे.
ज्याचं व्हायरल व्हायचं त्याचं होतं व्हायरल,
मला वाटलं काय मी आवडत नाही.
आपल्यासारख्याचं नाही होत.
ही काही वेळ आहे का फ्लर्ट करण्याची?
मी कधीही करू शकतो फ्लर्ट.
मग आता तर शॉर्ट सुद्धा लाखाच्या घरात कधी गेला नाही.
असतात मुली.
नुसतं करायचं बिझनेस म्हणलं, बिझनेस वाढेल, मी थोडंसं हातभार होईल, पण काय नाही.
करतो फ्लर्ट. बस तू, चहा आणून देतो.
चालतंय तर मेघाताई, करू का लाईव्ह बंद? खूप <laughs> वेळ.
तुम्हीच मला आणलेली नाईटी घातली. ते असं काय तुम्ही
कसं गेलं यावर्षी आम्ही आमचे वाढदिवस तुमच्या बरोबर साजरे करणार आहोत.
मग काय कंटाळा येतो, इतकं बोलायचं पण सोपं नाही.
फक्त प्रवाह पिक्चरवर. बोला, काय प्रॉब्लेम आहे?
करा मला फोन उद्या वेळ मिळाल्यावर. बाय बाय सगळ्यांना.